घरामध्ये जर छोटं बाळ असेल ना, तर आईची सकाळी सकाळी अशी कसरत सुरू होते. माझं बाळ आज सकाळी लवकर उठलं होतं आणि त्याला त्याच्या पप्पांकडून आंघोळ करायची नव्हती, म्हणून तो माझ्या मागं लागला होता की मम्मी तू आंघोळ घाल म्हणून. पण हे सकाळी सकाळी शक्य होत नाही. हे घरी होते, म्हणजे हे ऑफिसला जाता जाता धनुषला सोडून जाणार होते स्कूलमध्ये. मग ह्यांना म्हटलं तुम्हीच आंघोळ घालून घ्या, मी तोपर्यंत टिफिन बनवून घेते दोघांचे पण. पण त्याला काही पप्पांकडे जायचंच नव्हतं, त्यामुळे भरपूर सकाळी सकाळी कसरत करावी लागली. त्याला कसं बसं त्यांच्याकडं सोपवलं, त्यांनी आंघोळ वगैरे घातली आणि मग मी तोपर्यंत ह्या दोघांचा पण टिफिन बनवून घेतला. त्याच्यासाठी गुळपोळी बनवली होती आणि सोमवारी असतो अहोंचा उपवास, मग त्यांच्यासाठी साबुदाणा खिचडी बनवली. माझं जेवण सगळं बनवून होईपर्यंत त्यांचे दोघांची पण आंघोळ झाली होती. मग मी धनुषला पटकन तयार करायला घेतलं. आज त्यांच्या स्कूलमध्ये क्रिसमस डे सेलिब्रेशन होतं. सो कालच आम्ही त्याला एक जाऊन मस्त रेड कलरचा टी शर्ट आणला. असं होतं की जो कलर स्कूलमध्ये घालून जायचा ना तोच नेमका ह्याच्याकडे नसतो, म्हणून मग त्याला रेड कलरचा टी शर्ट आणला आणि सकाळी सकाळी छान असं तयार केलं. तयार करताना तो खूप हॅप्पी झाला होता, कारण त्याला मी तयार करत होते म्हणून. कधी कधी लहान मुलांच्या मनासारखं पण आपल्याला वागावं लागतं. ते हे ऑफिसला गेले, त्याला पण स्कूलला पाठवलं आणि मग माझी घरातली कामं सुरू झाली. मी आंघोळ वगैरे काहीच केली नव्हती, पण म्हटलं आपण हा पसारा सगळा आवरून घेता, दूध वगैरे गरम करायला ठेवता, म्हणजे आंघोळीला जाईपर्यंत दूध पण छान गरम होईल आणि वरची वरची कामं असतात ती पण आवरून होतील. दिवसभर बाकी काहीच शूट केलं नाही, डायरेक्ट संध्याकाळी व्हिडिओ शूट करायला घेतला. कालच्या व्हिडिओमध्ये मी बोलले होते की मी आज पावभाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर म्हटलं आपण आता तीच बनवायला घेऊयात. मी संध्याकाळी 6:30-7च्या दरम्यान किचनमध्ये येते रात्रीचं जेवण बनवण्यासाठी. कधी लवकर येते, कधी उशिरा येते, जसं शिफ्टमध्ये काम असेल तसं. तर चला आपण रेसिपी बघूया. तर फ्लावर मी ना नेहमी गरम पाण्यात उकळून घेते, जेव्हा भाजी करायची असेल तेव्हा पण तसंच आणि असं काय वेगळं बनवायचं असेल तेव्हा पण तसंच. तर मग सगळ्या भाज्या कट करून घेतल्या, धुवून घेतल्या आणि फ्लावर मात्र गरम पाण्यामध्ये छानसा उकळून घेतला. म्हणजे जेव्हा पाणी उकळल्यानंतर ना फ्लावर त्याच्यामध्ये टाकायचा आणि एक 2-3 मिनटातच बाजूला काढून घ्यायचा. सगळ्या भाज्या चिरून कुकर लावून घेतला. भाज्या पण कोणत्या कोणत्या घेतल्या सांगते. वाटाणा घेतला, बटाटा, फ्लावर, सिमला मिरची एवढं घेऊन चिरून मस्त कुकरमध्ये शिजण्यासाठी टाकलं आणि इकडं मसाल्याची प्रिपरेशन करायला घेतली. तर कांदा टोमॅटो इथं मी घेतलाच नव्हता वरती, म्हणजे लवकर लक्षातच आलं नाही. मग कांदा, टोमॅटो, लसूण, आलं छानसं बारीक कट करून घेतलं आणि मग ते कढईमध्ये भाजून घेतलं छान असं. भाजीसोबत खायला मला पुलाव पण बनवायचा होता. पांढरा भात नको म्हटलाच, काहीतरी वेगळं बनवूयात. आज उपवास सोडण्यासाठी पण म्हटलं स्पेशल थाळी होऊन जाईल आपल्याकडून, म्हणून मग पुलाव बनवायला घेतला. पुलावची पण प्रिपरेशन करून घेतली, म्हणजे कांदा टोमॅटो चिरून ठेवलं आणि फ्रेश आलं लसूणची पेस्ट करून घेतली. त्याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकली. जास्त स्पायसी नको होतं म्हणून मग मिरची नाही बारीक केली, अशीच भातामध्ये वरून कट करून टाकले. ते पुढे जाऊन तुम्हाला समजेलच. भाजीचं सगळं शिजलं पण होतं व्यवस्थित, भाज्या सगळ्या शिजून झाल्या होत्या. मग मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आणि मसाला छान असा तेल आणि तूप टाकून भाजून घेतलं.
त्याच्यामध्ये पावभाजी मसाला टाकला, लाल तिखट टाकलं, चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद आणि घरी बनवलेलेच धनेपूड टाकून ज्या मॅश करून घेतलेल्या भाज्या मसाल्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. चवीपुरतं मीठ टाकलं आणि थोड्या वेळासाठी तसंच ठेवून दिलं. मग वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकली आणि खरंच सांगते, कोथिंबीरशिवाय कोणतीच भाजी माझ्याकडून टेस्टी होत नाही, म्हणजे ती सवयच लागून गेलेली. भाजी एकीकडे करण्यासाठी ठेवली आणि मग दुसऱ्या साईडला लगेच पुलाव भाताची तयारी करून घेतली. पुलाव भात एकदम सिंपल बनवत होते. कांदा, टोमॅटो, थोडेसे वाटाणे ठेवले होते, वाटाणे टाकले, खडा मसाला आणि आलं लसूण पेस्ट जी बोलले मी फ्रेश करून घेतली होती कोथिंबीर टाकून ते टाकलं आणि हा बिर्याणी मसाला मी दाखवला आहे तो तो मसाला टाकला, थोडासा चिकन मसाला टाकला आणि विदाऊट हळद ही मसाले विदाऊट हळद मी भात बनवते. हा तांदूळ टाकले धुवून, बिर्याणीचा तांदूळ घेतला मी, कोथिंबीर टाकली आणि मस्त छान असा पुलाव तयार झाला. भाजी पण तयार झाली होती आणि मग ताटं वाढायला घेतली. ज्या दिवशी असा घरामध्ये स्पेशल बेत असतो ना, त्या दिवशी घरातल्यांना लवकर भूक लागते, हे खरं आहे ना. आमच्यात तर असंच होतं, तुमच्या इकडे पण नक्कीच असं असेल असं मला वाटतंय. असेल तसं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पावभाजी आहे ना, चीजशिवाय मला अजिबात खायला आवडत नाही. पर्सनली मला चीज खूप आवडतं. फक्त सँडविच वगैरे म्हणजे पावभाजीमध्ये असं खाते मी. मस्त असा आमचा आजचा बेत होता, आम्ही मस्त एन्जॉय करतो. तुम्ही तोपर्यंत व्हिडिओ बघून लाईक करा. भेटूयात उद्या.